नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. या आठवड्यामध्ये आपण महाराष्ट्रातल्या 2-3 प्रमुख घटनांची चर्चा पुढच्या एक 4-5 मिनिटांमध्ये करणार आहोत. माझी सर्वांना विनंती आहे की आपण हा 5-6 मिनिटाचा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण पाहावा आणि आपल्या प्रतिक्रिया माझ्या कमेंटमध्ये द्याव्यात. मित्रांनो, महाराष्ट्राच्या सगळ्या राजकारणाला ढवळून काढणारे 2-3 विषय या मागच्या 10-12 दिवसामध्ये घडलेले आहेत. लोकसभा निवडणूक संपल्यानंतर विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी जवळपास सुरू झालेली असतानाच लाडकी बहीण योजना राज्य सरकारनं लागू केली. लाडकी बहीण योजनेमुळं महाराष्ट्राच्या सर्व ग्रामीण आणि शहरी भागामध्ये ज्या 2.5 लाखापर्यंतच्या उत्पन्न असणाऱ्या भगिनी आहेत या सगळ्यांनी अर्ज करून, कुणी ऑनलाईन अर्ज केले, कुणी तहसीलमध्ये जाऊन अर्ज केले, कुणी ऑनलाईन सेंटरमधून अर्ज केले. शासनाने ज्या ज्या गोष्टी उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्या ठिकाणी सगळ्यांनी आपले अर्ज केले आणि पहिल्या टप्प्यामध्ये ज्यांनी लाडकी बहीण योजनेसाठी शासनाकडे अर्ज केला त्या सगळ्या लाडक्या बहिणींना 3000 रुपयाची पहिली भेट सरकारकडून दिली गेलेली आहे. अजित पवार उपमुख्यमंत्री यांनी या लाडकी बहीण योजनेचं खूप चांगलं कव्हरेज या सगळ्या राजकारणाच्या पातळीवर केलेलं आहे. त्यांच्याकडे पाहिल्यानंतर आणि लाडकी बहीण योजनेचं योग्य लॉन्चिंग करून त्याचं श्रेय घेण्याच्या अनुषंगानं खूप चांगला प्रयत्न अजित पवार यांनी महाराष्ट्रामध्ये सुरू केलेला होता. त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील या योजनेच्या अनुषंगानं मागच्या 10 दिवसापूर्वीचे 4 दिवस सगळ्या प्रसार माध्यमामध्ये लाडकी बहिणीचा परिणाम दिसून येत होता आणि ही योजना अत्यंत लोकप्रिय ठरणार अशा प्रकारची वातावरण निर्मिती झालेली होती. मित्रांनो, याच काळात एक दुर्दैवी घटना बदलापूरची घडली आणि या सगळ्या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेनं राजकारणावर देखील परिणाम केले. या वाईट घटनेच्या विरोधात ज्यावेळेस जमाव रस्त्यावर उतरला आणि आपल्या भावना व्यक्त करू लागला त्या लोकांच्या बरोबरीनं विरोधी पक्षाने देखील या बदलापूरच्या घटनेच्या विरोधात राज्यभर आंदोलन केलं आणि सरकारला सळो की पळो करून सोडलं. मित्रांनो, अशा प्रकारची दुर्घटना घडणं महाराष्ट्रासाठी निश्चितच निंदनीय आहे, निषेधार्ह आहे आणि माणुसकीला काळीमा फासणारा आहे. या घटनेची दखल घेऊन राज्य सरकारने देखील या विषयामध्ये संपूर्ण लक्ष केंद्रित केलं आणि सर्व पातळीवर तपासाची सूत्र आणि अधिकार, त्याचबरोबर कोणत्याही परिस्थितीमध्ये दोषीला कारवाई झालीच पाहिजे अशा प्रकारची भूमिका सरकारने देखील घेतली. या पाठोपाठ छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्याची घटना घडली आणि त्याच्यामुळे देखील महाराष्ट्रामध्ये मागच्या 5-7 दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर तीव्र प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत. आराध्य देवता कुल महाराष्ट्राची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबत असं व्हावं हे खरोखर महाराष्ट्राच्या सर्व इतिहासाच्या दृष्टीनं अत्यंत दुर्दैवी आहे. मित्रांनो, या विषयामध्ये देखील सर्व महाराष्ट्रातील जनता, शिवप्रेमी, त्याचबरोबर सर्व सामाजिक संघटना यांनी आपले निषेध नोंदवले. निषेध नोंदवणंच नाही तर दोषीवर कडक कारवाई झाली पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेतल्यानंतर या विषयामध्ये देखील सरकारला दोन पावलं मागं जाऊन आपली माफी मागावी लागलेली आहे, आपली दिलगिरी व्यक्त करावी लागलेलीच आहे. मित्रांनो, बदलापूरच्या घटनेच्या अनुषंगानं राष्ट्रपती मुर्मू यांनी एक महत्त्वाचं विधान केलं आणि या स्त्री संरक्षणाच्या आणि स्त्री अत्याचाराच्या संदर्भात आता अशा प्रकारच्या घटना बस झाल्या अशी एक भूमिका मांडली. त्याच्या पाठोपाठ छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 30 ऑगस्ट रोजी पालघरला जी सभा झाली त्या सभेमध्ये आपली जाहीर माफी मागितलेली आहे. शिवरायांच्या पायावर नतमस्तक होऊन आपण माफी मागतो अशा प्रकारचं विधान नरेंद्र मोदींनी केलं. त्याचबरोबर सर्व शिवप्रेमींची, महाराष्ट्रातील जनतेची देखील माफी नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान म्हणून मानली. ही महाराष्ट्राच्या दृष्टीनं खूप समाधानाची बाब आहे की या घटनेची दखल स्वतः प्रधानमंत्र्यांनी घेतली आणि घेतलीच पाहिजे होती, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे संपूर्ण देशाचं आराध्य दैवत आहे आणि त्यांच्या पुतळ्याच्या अनुषंगाने जी घटना घडली ती चुकीची आहे आणि अशा प्रकारची घटना आगामी काळात घडू नये अशा प्रकारची भावना लोकभावना आहे. आणि या दोन्ही तिन्ही घटनेचा परिणाम महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. जनतेच्या भावना कशा असतात, जनतेच्या मनामध्ये एकदा राग निर्माण झाला की तो शांत होत नाही, हे पुन्हा एकदा आपल्याला या घटनेवरून दिसून आलेलं आहे. आणि मित्रांनो, राजकीय मंडळी अशा घटनांचं राजकारण करण्याचा प्रयत्न निश्चित करतात, कारण हे मुद्दे जनसामान्यांच्या जिव्हाळ्याचे असतात, अस्मितेचे असतात, त्याचबरोबर माणुसकीचे असतात. आणि अशा घटनांच्या अनुषंगानं जो महाराष्ट्रातील जनतेने आपला राग व्यक्त केला तो अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि त्याच्यासमोर सरकारनं आपली माफी मागितली किंवा त्या घटनेमध्ये योग्य ते निर्देश दिले, ही देखील आपल्या समाजकारणासाठी, राजकारणासाठी, त्याचबरोबर महाराष्ट्राचं स्वास्थ्य व्यवस्थित राहण्यासाठी खूप मोलाचं आहे. नमस्कार.